नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका द्वितीय सत्राच्या उत्तरासहित अभ्यासायला मिळतील. काही अडचण असल्यास कमेंट करा. इयत्ता सातवी गणित, एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण हे तोंडी कामासाठी असतील आणि पन्नास गुणांसाठी लेखी परीक्षा आपली असणार आहे. तोंडी आणि प्रात्यक्षिक दहा गुणांचं असताना त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. बघा ते सर्व प्रश्न काळजीपूर्वक. त्यानंतर लेखी चाचणी, काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा. प्रश्न तिसरा, उदाहरणं सोडवा दहा गुणांसाठी. सर्व उदाहरणांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. अशीच उदाहरणं आपल्याला या वर्षीसुद्धा विचारली जातील. संख्या दिलेली ती अक्षरात लिहायची, आठ लाख बहात्तर हजार पाचशे चाळीस या पद्धतीने कोणतीही संख्या असेल. ब भाग आहे अंकात संख्या लिहायची. अक्षरात एक संख्या दिलेली ती आपल्याला अंकात लिहायची, पाच लक्ष सत्तावीस हजार दोनशे बावन्न. क भागामध्ये आपल्याला संख्या विस्तारित रूपात लिहायला सांगितली जाईल. सात लाख तीस हजार चार हजार अधिक चारशे अधिक ऐंशी अधिक दोन या पद्धतीने ती संख्या लिहायची. त्यानंतर ड भाग आपला असेल बेरीज करा. ई भागामध्ये वजाबाकी करायची, फ मध्ये गुणाकार करायचा आहे आणि ग मध्ये भागाकार करायचा आहे. बघा या चारही क्रिया अशा पद्धतीचे चार उदाहरणं आपल्याला नक्की येतील. व्यवस्थित सराव करा. त्यानंतर ह भाग, पुढचं लेखी उदाहरण या पद्धतीने सोडवा.
प्रश्न चौथा बघा, खाली दिलेली उदाहरणं सोडवा सहा गुणांसाठी. बघा, हे पहिलं अ भाग, चौकटीत अचूक संख्या लिहायची आपल्याला. त्यानंतर ब, क मध्ये आपल्याला एक लेखी उदाहरण दिलेले आहे दोन गुणांसाठी, ते असं सोडवा. ड भागामध्ये पुन्हा एक लेखी उदाहरण दिले दोन गुणांसाठी. पुस्तकाची किंमत किती ते आपल्याला शोधायचं आहे. अशा पद्धतीने ते उदाहरणाची मांडणी करा आणि हे उदाहरण सॉल्व्ह करा. प्रश्न पाचवा बघा, पाच गुणांसाठी काही उदाहरणं दिलेली आहेत ते आपल्याला सोडवायची आहेत. बघा, हे पहिलं उदाहरण एक गुणासाठी लेखी उदाहरण दिलेले, एका वर्षाचं सरळ व्याज आपल्याला विचारलेले आहे आणि चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला ओळखायचा आहे आणि त्याचा क्रमांक चौकटीत लिहायचा आहे. ब भाग, रास बरोबर मुद्दल, त्याचं उत्तर आहे अधिक व्याज, चौथा पर्याय. सूत्र दिलेले ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. क भाग बघा, तीन गुणांसाठी एक लेखी उदाहरण दिलेले, रास काढायचे आहे आपल्याला दिलेल्या माहितीवर आधारित. बघा ते उदाहरण. या सर्व उदाहरणांचा व्यवस्थित सराव करा म्हणजे आपल्याला पेपर हा सोपा जाईल. त्यानंतर प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा पाच गुणांसाठी. वर्तुळाची त्रिज्या आपल्याला विचारलेली, ती आहे सहा पॉईंट दोन सेमी. ब भाग बघा दोन गुणांसाठी विशाल कंस आणि लघु कंसाचं नाव लिहायचं आहे आकृती पाहून. क भागामध्ये आपल्याला एल एन एम चं माप शोधायचे ते आहे दोनशे नव्वद अंश. त्यानंतर प्रश्न सातवा, खाली दिलेलं उदाहरण सोडवा. क्षेत्रफळ विचारलेलं आहे आपल्याला. ब भाग आठव्या प्रश्नाचा दोन गुणांसाठी रस्त्याच्या जागेचं क्षेत्रफळ आपल्याला विचारलेलं आहे. बघा ते अशा पद्धतीने लिहायचे. त्यानंतर प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणं सोडवा चार गुणांसाठी. बघा ते उदाहरणं. त्यानंतर प्रश्न नववा, खाली दिलेली उदाहरणं सोडवा पाच गुणांसाठी. अ भाग, अचूक पर्याय निवडायचा आहे, चौथा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर ब भागामध्ये तीन गुणांसाठी एक उदाहरण दिलेले आहे, अंतर काढायचं आहे दिलेल्या मापावर आधारित. बघा ते उदाहरण व्यवस्थित सोडवलेले आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, खाली दिलेली उदाहरणं सोडवा सहा गुणांसाठी. विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढायची आहे. त्यानंतर विस्तार करायचा आहे ब भागामध्ये दोन गुणांसाठी. क बघा, क्षेत्रफळ विचारलेले आहे आयताचं.
प्रश्न अकराव्यामध्ये खालील उदाहरण सोडवायचे पाच गुणांसाठी. वारंवारिता सारणी दिलेली आहे, ते आपल्याला कंप्लीट करायची आहे आणि एकूण वारंवारितासुद्धा काढायची आहे. अतिशय सोपं आणि सुंदर उदाहरण आहे. ब भाग बघा, शेवटचा प्रश्न, सरासरी प्रवास किती ते काढायचे आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका आपण सरावासाठी सोडवणार आहोत. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you for watching. Please subscribe.